छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयातील सर्जिकल इमारत ही रुग्णालयाच्या मुख्य कणा म्हणून ओळखला जातो, कारण याच इमारतीत अपघात विभागासह विविध विभागांचे वार्ड आहेत. मात्र ही इमारत आगामी पाच वर्षातच वापरता येईल असं स्ट्रक्चर ऑडिटमधून समोर आलं आहे. त्यामुळे नव्या सर्जिकल इमारतीसाठी प्रयत्न करण्यात येत आहे, असं अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी सांगितलं आहे.
घाटी रुग्णालयात शुक्रवारी टास्क फोर्सची बैठक झाली. बैठकीत उपअधिष्ठाता डॉक्टर काशीनाथ गरगळ, शासकीय कर्करोग रुग्णालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर अरविंद गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते. नवीन सर्जिकल इमारत उभारण्यासाठी किमान पाचशे कोटीचा खर्च अपेक्षित आहे. घाटी प्रशासन लवकरच या दृष्टीनं प्रस्ताव तयार करून शासनाला सादर करणार आहे. घाटीतील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली आहे. यात प्रामुख्यानं सर्जिकल इमारतीच्या स्थितीवर चर्चा करण्यात आली. सर्जिकल इमारत दोन हजार एकोणीसपर्यंत वापरता येणार असल्याचं स्ट्रक्चर ऑडिटमधून समोर आलं आहे. त्यामुळे या इमारतीमधील विविध वार्ड अन्य इमारतीमध्ये स्थलांतरित करणं आणि मेडिसिन विभागाच्या परिसरातील नवीन पर्यायी इमारत उभे करणं आदींवर चर्चा करण्यात आली. Bureau report, A I N news, Sambhajinagar.